नमस्कार. तर मी एक ऑनलाईन ऑर्डर टाकली होती ॲमेझॉनवर. तेच पार्सल आज माझं रिसीव झालेलं आहे. तरी मी काय ऑर्डर केलेलं आहे पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. तर ते तुम्हाला आवडते का नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे एक स्टँड आहे जे की चमचा, उलताणे, पळी वगैरे आपण त्यामध्ये लावू शकतो. कप वगैरे आपण त्यामध्ये अडकवू शकतो. हे दिसायलाही खूप सुंदर आहे आणि ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ॲमेझॉनवर हे उपलब्ध आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला ह्याची प्राईस हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला ह्याची प्राईस कमेंट बॉक्समध्ये सांगेन. मला तर ह्याची क्वालिटी खूप आवडली आहे, तर तुम्ही पण एकदा बाय करावं, तुम्हाला पण नक्की आवडेल. खूप सुंदर असं हे दिसायला आहे. मी जेव्हा लावेन त्याचा वेगळा व्हिडिओ करून अपलोड करेन, पण हे खूप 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 सुंदर आहे. मला तर जाम आवडलं, तुम्हालाही नक्की आवडेल. मी जवळून दाखवते, हे बघा, खूप सुंदर आहे. बाय.